कोल्हापूरमधून कोल्हापूरच्या चिखलीतील रहिवाशांचं सध्या स्थलांतरण केलं जात आहे. चिखली गावामध्ये जाणाऱ्या सर्वच रस्त्यांवरती पाणी साचलेलं आहे. सुरुवातीला रहिवाशांकडून जनावरांचं स्थलांतरण सध्या सुरू आहे आणि गावामध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांना इतर ठिकाणी हलवलं जात आहे. कोल्हापूरमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस पडत होता. त्यानंतर पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ झालेली होती. कोल्हापुरातील नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पाणी शिरेल अशा प्रकारची शक्यता, अशा प्रकारची भीती देखील वर्तवण्यात आलेली होती. प्रशासनानं देखील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला होता आणि आता पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. कोल्हापूरच्या चिखलीतील रहिवाशांचं सध्या स्थलांतरण सुरू झालेलं आहे.
कोल्हापुरातील महापुराचा सर्वाधिक फटका ज्या गावाला बसतो त्याच चिखली गावामध्ये मी सध्या उभा आहे. याच चिखली या गावाला खरं तर चारी बाजूनी महापुराचा वेढा जो आहे तो बसतो आणि म्हणूनच इथल्या नागरिकांचं स्थलांतर इशारा पातळी गाठल्यानंतरच पंचगंगेची खरं तर सुरुवात होते. सुरुवातीला इथल्या गावकऱ्यांनी अनेक जनावरं जी आहेत ती सुरक्षित ठिकाणी सोनतळी या ठिकाणी केलेली आहे. दुसरीकडे आपण ही दृश्य पाहताय. आता अशा पद्धतीचे टेम्पोमध्ये साहित्य भरून देखील जे आहे ते स्थलांतराची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. मोठ्या प्रमाणात खाद्य आणि इतर गोष्टी ज्या आहेत त्या देखील सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी लोक या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहेत. अशाच पद्धतीचे अनेक घरांमध्ये देखील परिस्थिती होती आणि म्हणूनच कालपासूनच इथं मोठ्या प्रमाणात स्थलांतर करायला सुरुवात नागरिकांनी केलेली आहे आणि नक्कीच आज सायंकाळपर्यंत संपूर्ण गावातील जे लोक आहेत ते मात्र स्थलांतरित करतील अशा पद्धतीची माहिती इथले सरपंचांनी दिली आहे. त्यामुळे नक्कीच प्रशासन देखील अलर्ट मोडवरती पाहायला मिळते. दुसरीकडे सरपंच देखील आणि इथली ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य हे देखील या ठिकाणी प्रयत्न करताना पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच आज आणि उद्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं पाऊस राहणार यावरतीच पुढची महापुराची गणिते अवलंबून असणार आहेत. कॅमेरामॅन ओंकार वळवडे सह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.